येळेवाडीत भर दिवसा घरफोडी, तीन लाख रुपयांचा ऐवज लंपास. माण तालुक्यातील येळेवाडी येथे भर दिवसा दिनांक तेरा मे रोजी सकाळी दहा ते एक वाजण्याच्या सुमारास घराचा लोखंडी दरवाजा उचकटून कपाटातील सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम तीन लाख रुपये किमतीचा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला, अशी तक्रार भगवान बापूराव दडस यांनी dahiwadi पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. याबाबत dahiwadi पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून ते दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास येळेवाडी पोस्ट बिजवडी तालुका माण येथील भगवान दडस यांच्या राहत्या घराचा मुख्य दरवाजा, लोखंडी ग्रिल असलेला दरवाजाचा कोयंडा व आतील लाकडी दुतर्फा दरवाजाचा कोयंडा कोणीतरी अज्ञात चोरट्याने तोडून घरात प्रवेश करून घरातील कपाट उचकटून कपाटातून एक लाख रुपये किमतीचे एक मोहनमाळ, चोवीस हजार रुपये किमतीचे एक ठुशी, अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचे एक काळे मणी असलेली मिनी घंटण, चोवीस हजार रुपये किमतीच्या कानातील रिंगा, साठ हजार रुपये किमतीचे कानातील वेल, पंचवीस हजार रुपये किमतीचे चांदीचे पैंजण, तीन जोड पंचवीस भार वजनाचे चांदीच्या मासोळ्या, बिचवे, चांदीच्या अंगठ्या व रोख रक्कम वीस हजार रुपये असा एकूण तीन लाख एक हजार रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे. याबाबत dahiwadi पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच प्रभारी डीवायएसपी अतुल सबनीस, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी घटनास्थळी भेट दिली. अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक स्वाती धोंगडे व महिला पोलीस रासकर मॅडम करत आहेत. zunjar news maharashtra कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच zunjar news maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. zunjar news maharashtra.